तुम्ही बघू शकता, वा. तर तुम्ही नक्की बनवून बघा, यम्मी टेस्टी हेल्दी आपले बीट पराठे. नमस्कार मंडळी, मी साधना फूडी कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवत आहोत बीटचे पराठे, हेल्दी टेस्टी असे पौष्टिक पराठे. तर मी इथे दोन बीट साल काढून तुकडे करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये चार पाच लसूणच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची. चला तर मग आपण हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊया. मिक्सरमध्ये आपण छान पेस्ट करून घेऊ. तर आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून परत फाईन पेस्ट करून घेऊया. आपली बीटची छान पेस्ट झालेली आहे. तर आता आपण पीठ मळायला घेऊया. तर मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण बाउलमध्ये टाकून घेऊया. अर्धा चमच मीठ, थोडं तेल ॲड करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. लसूण, मिरची आणि बीट जे पेस्ट करून घेतलेलं आहे तर ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. पिठामध्ये मळून घेऊया. तुम्ही बघू शकता छान आपला गोळा मळून झालेला आहे. आपण मुरत ठेवूया. आपण आज दोन प्रकारचे बीटचे पराठे बनवणार आहोत. तर स्टफिंगसाठी आपण इथे घेतलेला आहे एक वाटी पनीर किसून घेतलेला आहे. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अर्ध टोमॅटो घेतलेला आहे, ते पण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो पण ॲड करून घेऊ. आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, ते पण ॲड करून घेऊया गरजेनुसार. अर्धा चम्मच लाल तिखट ॲड करूया. आपण याच्यामध्ये धनिया पावडर टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ ॲड करूया आणि मिश्रण छान मिक्स करून घेऊया. मीठ कमीच टाकायचं, कारण आपण आधीच पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे, तर स्टफिंग पुरतंच मीठ चवीपुरतं टाकायचं. तर छान मिक्स करू. आपण गॅस ऑन करून घेऊया. साधा पराठा बनवूया. तुम्ही बघू शकता आपला पराठा छान लाटून झालेला आहे आणि तवा पण गरम झालेला आहे. तर आपण मीडियम टू लो फ्लेमवर गॅस ऑन करूया आणि पराठा भाजून घेऊया. आपला एका साईडने एक पराठा होत आहे, तोपर्यंत आपण छान दुसरा पण पराठा लाटून घेऊया. तुम्ही बनवू शकता. तुम्ही डाएटवर असाल किंवा असंही हेल्दी मुलांसाठी खूप छान आहे. तेल लावून घेऊया पराठ्याला छान.
आणि दुसरी बाजू पण पलटून छान परत तेल लावून घेऊया. शकता किती छान आपला पराठा दिसत आहे ते. तर तुम्ही बघू शकता आपला पराठा किती छान झालेला आहे. दुसराही पराठा आपण ह्याच पद्धतीने भाजून घेऊया. चा आपला हा पराठा होत आहे. चला तर मंडळी, आपण आता स्टफिंग बीटचा पराठा बनवूया. छोटी चपाती लाटून घेऊया आणि पनीरचं सारण आहे ते भरून घ्यायचं आहे. खूप छान आणि यम्मी हा पराठा लागतो. तर साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि छान प्रेस करून घेऊया हळूहळू. यामध्ये बुडवून आपण पराठा लाटून घेऊया. पुरणपोळी आपण कशी लाटतो तसं छान हळूहळू हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. भाजून घेऊया. ह्याचप्रमाणे मी दुसरा पण पराठा छान बनवून घेते. चला तर मंडळी, तेल टाकून छान आपण पराठा भाजून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपला पराठा किती छान मस्त भाजून झालेला आहे. बघू शकाल, वा किती यम्मी दिसत आहेत, खूप छान दिसत आहे. तर तुम्हीही तुम्हीही हे पराठे नक्की करून बघा. वा छान काय पराठे झालेले आहेत. माझ्या तर ना मंडळी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता. वा.